1980 साली एक असा सिनेमा प्रदर्शित झाला जो आल्यानंतर प्रेक्षक आणि निर्माते सर्वांच्याच आयुष्यात भयानक गोष्टी घडू लागल्या. हा सिनेमा अपशकुनी सिनेमा म्हणून ओळखला जातो. या सिनेमात डॉक्टर श्रीराम लागू, पद्मिनी कोल्हापुरे आणि अमरीश पुरी यांच्या मुख्य भूमिका होत्या. अरुणा राजे यांनी हा सिनेमा दिग्दर्शित केला होता. हा सिनेमा रिलीज करू नका असा इशारा सुद्धा त्यांना तांत्रिकांनी दिला होता. काळ्या जादूमध्ये अडकू नका, पुढे काहीतरी भयंकर घडेल असंही तांत्रिकांनी सांगितलं, पण या सल्ल्याकडे सर्वांनीच दुर्लक्ष केलं. अरुणा यांना स्वतःच्या खाजगी अनुभवातून सिनेमा करण्याची प्रेरणा मिळाली होती, म्हणून लेखक विजय तेंडुलकर यांच्यासोबत मिळून त्यांनी एक कथा लिहिली होती. 1980 साली हा सिनेमा प्रदर्शित झाला आणि तिथून पुढे सगळी चक्रच फिरली. अरुणा यांचा घटस्फोट झाला. त्यांच्या 9 वर्षांच्या मुलीचं कॅन्सरमुळे निधन झालं. एवढंच नाही तर सिनेमा पाहिल्यानंतर प्रेक्षकांनीही अशी तक्रार केली की त्यांच्याबरोबरही विचित्र घटना घडतायत, अनेक अडचणी त्यांना येत आहेत. हा सिनेमा होता गेहराई. हा सिनेमा तुम्ही पाहिलाय का आणि या सिनेमातून तुम्हाला काय अनुभव आले, कमेंट्समध्ये नक्की सांगा.